आपण पाहताय news eighteen Lokmat आणि एक अनोखा खेळ सुरू आहे. अर्थात पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये चंद्र आला आहे आणि आता ही विलोभनीय दृश्य आपण पाहतो थेट मुंबईतली. ढग येतात जात आहेत, पण तरीही सुंदर अशा प्रकारचा नजारा दिसतोय. सूर्य इतका शीतल वाटू शकतो कारण चंद्राचा आता त्याच्यावर प्रभाव पडलेला आहे. चंद्र हा सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे सूर्य झाकोळून गेलाय. साधारणपणे दोन ते अडीच तासांचा हा कालावधी आहे आणि गेल्या काही दशकांमधलं सगळ्यात दीर्घ कालावधीचं असं हे सूर्यग्रहण आहे. मुंबईत सुरुवातीपासूनच ढग येत होते, मधला काही काळ ढग लुप्त झाले होते, पण आता पुन्हा एकदा काहीसे ढग. पण दक्षिणेकडची जर का कॅमेऱ्यातली दृश्य पाहिली तर लक्षात येत आहे की अतिशय सुंदर अशा प्रकारचं दृश्य हे दक्षिणेकडे प्रामुख्यानं कोची आणि त्या परिसरात असलेल्या नागरिकांना अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे सूर्यग्रहण पाहायला मिळत आहे. सकाळी साधारण आठ वाजून पाच मिनिटांनी या सूर्यग्रहणाला सुरुवात झाली आहे आणि दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत हा ग्रहणाचा कालावधी आहे. अनेकदा अशा प्रकारचा समज असतो की या काळामध्ये खाऊ नये, पाणी पिऊ नये, उपास करावा किंवा अन्य अशा गोष्टी, पण यातले अनेक वेगवेगळे संदर्भ हे विज्ञानानं शोधून काढलेत आणि काही गोष्टी कशा चुकीच्या आहेत हे सुद्धा आता विज्ञानानं शोधून काढलेलं आहे. मुंबईत ज्याप्रमाणे काही काळ काही काळ म्हणण्यापेक्षा अधिक काळ हे ढग आल्यामुळे नीटसं आपल्याला हे सूर्यग्रहण दिसू शकलेलं नाही अजूनपर्यंत मुंबईतनं. पुण्यामध्येही थोड्याफार फरकानं अशी स्थिती होती. वैभव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, थोडेसे ढग दूर झाले आणि काही अधिक छान दृश्य त्या दुर्बिणीतनं बघायला मिळालं का तुला?
अ, मिलिंद, अक्षरशः टाळ्या वाजवल्या. अगदी मिनिटभरासाठीच अ, ढग जे आहेत थोडेसे बाजूला गेले होते आणि अ, सूर्याची चंद्रकोर जी आहे अ, ती अ, पाहायला मिळाली मिळाली होती इथं. आता काही मिनिटांपूर्वीच अ, म- सूर्यदर्शन जे आहे ते झालं, ग्रहणाचं दर्शन जे आहे अ, ते झालेलं होतं आणि अ, मोठी अ, मोठा आनंद जो आहे तो इथल्या अ, सगळ्या या खगोलप्रेमींना झालेला होता. अ, अगदी अ, टाळ्या वाजवल्या जोरजोरात अ, सगळ्यांनी आणि दिसलं दिसलं अशा आरोळ्या ठोकत होते. मात्र पुन्हा अगदी मिनिटभराच्या अंतरानंतर अ, हे ग्रहण जे आहे, अ, ते दिसायचं बंद झालेलं आहे आणि अ, लोक जे आहेत ते पुन्हा दिसेल या अपेक्षेनं आभाळाकडे टक लावून बसलेले आहेत. अगदी सगळ्या अ, वयामधले लोक आहेत. आप- या आजी गेले तासभर अ, त्यांच्या नातवांना घेऊन या ठिकाणी आलेले आहेत अ, दोघी जणी आणि अ, हे चष्मे हातात धरून त्यांचा हा प्रयत्न जो आहे अ, तो सुरू आहे की अ, आपल्याला ते पाहता यावं म्हणून. अ, त्यामुळे अ, हे ग्रहण जे आहे ते त्यांनी पाहिलं का किंवा प्रोटोटाईपमध्ये तरी दिसलं का तुम्हाला?
थोडं थोडं हो, तिकडे सुंदर दिसलं आम्हाला आणि त्यांनी छान सोय केली होती. म्हणजे थोडंसं अर्धा अर्ध दिसलं, एक चंद्रकोर दिसली.
बरं, आणि आता एक मिनिट.
आता तर मस्त वाटलं एकदम, दो एक सेकंदभर पण छान वाटलं, अगदी मस्त वाटलं.
बरं, ठीक आहे. अ, ही लहान मुलं आहेत, त्यांना विचारूया. अ, सई, तू प्रोटोटाईप सुद्धा पाहिलास, अ, तू जरा जास्त एक्साइटमेंट आली होतीस, तुला आज ग्रहण दिसेल म्हणून.
अ, इथं दिसलं होतं दोन सेकंदासाठी, ते खूप छान दिसलं होतं आणि अम, हो, खूप छान दिसलं होतं ते, पण फार वेळ नाही टिकलं ते.
बरं, ठीक आहे. पुन्हा मिलिंद, पुन्हा सूर्यदर्शन झालेलं आपण पाहतोय. ग्रहण जे आहे, अ, ते पूर्ण दिसते आणि अ, सूर्य दिसला की अ, जोरदार कल्ला जो आहे तो इथं केला जातोय. ढग हे पूर्ण बाजूला होत नाहीयेत, अ, काही स्वरूपामध्ये अ, सूर्यदर्शन होतंय, पुन्हा अ, सूर्य झाकला जातोय. ग्रहण जे आहे, अ, ते पूर्णतः दिसत नाही. अशी एकूण अ, सगळी परिस्थिती जी आहे, अ, ती अ, या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा अ, हे ग्रहण जे आहे ते सूर्य जो आहे तो या ढगांच्या आड गेलेला आहे, पुन्हा आलाय. अ, हे अस- हा हा लपंडाव सुरू आहे. खरं तर गेले दोन तीन मिनिटं या अशाच पद्धतीने आला आला आणि गेला गेला अशा अ, आरोळ्या या सगळ्या खगोलप्रेमींकडून दिल्या जात आहेत. इथून चष्मे घेऊन अ, पाहता येईल, दिसेल का, पाहता येईल का असे प्रयोग अ, सगळ्यांकडून सुरू आहेत. आता पुन्हा अ, स्पष्ट अशा स्वरूपानं हे ग्रहण जे खंडग्रास सूर्यग्रहण दिसतंय, जे मध्य भारतामध्ये खंडग्रास दिसतंय, दक्षिण भारतातल्या केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकच्या काही भागांमध्ये अ, कंकणाकृती, अ, पूर्ण कंकणाकृती सूर्यग्रहण दिसतंय. अ, साधारण अकरा वाजेपर्यंत हे दिसेल, दहा अठ्ठावन्न पर्यंत अ, हे दिसेल. सकाळी आठ चोवीस पासून हे ग्रहण दिसणार होतं आणि अ, दहा अठ्ठावन्न पर्यंत हे ग्रहण जे आहे, अ, ते दिसणार होतं. उत्साह प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आहे आणि वेगळे वेगळे प्रयोग जे आहेत ते इथून अ, देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वैज्ञानिक संस्थांच्या मार्फतीनं केलेले आपण पाहतोय. अ, ही गर्दी आपण पाहतोय, प्रत्येक जण जसं दिसेल तसं आभाळाकडं डोळे लावून बसलेला आहे. आता तरी सूर्यग्रहण दिसेल, मग तरी दिसेल, अशी एकूण ही सगळी या ठिकाणची स्थिती आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कुणाला या ग्रहणांच्या बाबतीमध्ये अंधश्रद्धा वाटते त्यांनी या लहान मुलांना पाहावं. इथं ब्रेकफास्ट विथ इक्लिप्स असा उपक्रम देशभरात राबवला गेला आहे. ग्रहणामध्ये काही खाऊ नये पिऊ नये अशा अंधश्रद्धा गेले अनेक वर्ष आपण ऐकतो. ज्या गर्भार महिला आहेत किंवा ज्या महिला त्यांना बाहेर निघू नये ग्रहण काळामध्ये, काही खाऊ नये असं सांगितलं जातं, मात्र या सगळ्या अंधश्रद्धा ज्या आहेत त्या आता तरी किमान यान चंद्रावरती गेल्यानंतर तरी नागरिकांनी सोडून द्याव्या असा त्याच्या मागचा मुख्य हेतू आहे. त्याच्यामुळे पूर्ण वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगावा नागरिकांनी, यासाठी हे वेगळे वेगळे प्रयोग जे आहेत ते या संस्थांकडून केले जात आहेत आणि त्यासाठीची गर्दी आपण इथं पाहतोय. पुणेकरांनी अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या उपक्रमाला दिलेला आहे. वास्तविक जर पूर्णतः सूर्यदर्शन झालं असतं, आकाश निरभ्र असतं, तर इथं उभं राहायला जागा नसती, इतकी गर्दी पुणेकर करतात असा अनुभव या सगळ्या आयोजकांचा आहे. त्यामुळे आजही गर्दी होईल अशी अपेक्षा होती, ती आज झाली आहे तुरळक. आकाश असल्यामुळे फारशी गर्दी जी आहे ती नागरिकांनी केलेली पाहायला मिळत नाही. मात्र जे काही दिसतंय ती खगोलशास्त्रीय पर्वणी या खगोलप्रेमींकडून आपल्या नजरेतून जाऊ नये, ती नजरेत साठवून घेता यावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत सगळे. मिलिंद.
वैभव, तू आणि तुझा सहकारी कॅमेरामन जोपर्यंत सूर्याचं दर्शन होत नाहीये तोपर्यंत तुम्ही थोडा चहा बिस्किटांचा आस्वाद घ्या, पण लक्ष मात्र तिकडे असू दे, डोळ्याला गॉगल लावून, कारण तो अनोखा नजारा तुमच्या कॅमेऱ्यातनंच महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. आत्ता तरी आपण टी व्ही स्क्रीनवर मुंबईसह एकूण तीन ठिकाणून ही दृश्य पाहतो. सगळ्यात डावीकडची मुंबईतली, पुण्यासारखा मुंबईतही सूर्य पूर्ण झाकोळला गेलाय, ढग आलेले आहेत, स्वच्छ आणि स्पष्ट काही दिसत नाहीये, पण मधल्या विंडोमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असा नजारा दिसतोय. एखादा चित्रकार किती उत्तम तऱ्हेनं हे चितारू शकतो सूर्य, त्याहीपेक्षा कदाचित अनोखं, विलोभनीय आणि अतिशय सुंदर सूर्यग्रहण. एका छोट्याशा ब्रेकनंतर.